नमस्कार. आज आपले डवरे काका मुळझरा हे 2-3 दिवसाआधी आपल्याकडे आले होते. त्यांना डाव्या साईडला पॅरालिसिस झाला होता. आले तेव्हा त्यांना हाते पाय काही उचला येत नव्हतं किंवा बोलताही येत नव्हतं आणि तोंड वाकडं झालं होतं आणि डाव्या साईडकडून त्यांना लाळ पण येत होता. तर जेव्हा मी एकघरी येत होतो तर आमचा मित्र साईनाथ हा माझ्या गावाचाच असून आणि त्यांचे मामा आहेत, तर त्यांनी मला फोन केला की म्हणजे तुझा हात काही उचलत नाही आहे. तर मी म्हटलं त्यांना पॅरालिसिस झाला असू शकतो. तर त्यांनी इथं आपल्या इथं मनस्वी हॉस्पिटलला घेऊन आले. त्यांनी बघितलं, बघितल्यानंतर चेक केल्यानंतर त्यांची पॉवर जी होती ते 3-4 म्हणजे जवळपास एक 3/5 म्हणजे थोडंसं उचलत होतं आणि तो सोडून द्यायचा. बोलताना ते एकदम एक एक शब्द असे तुटक यायचे. तर साईनाथला म्हणलं मला की असं असं झालं मारुती. मी म्हटलं ठीक आहे, ठेवू इथं, आपण एक MRI करूया नांदेडला आणि परत घेऊन येणार. तर आपण त्यांचा MRI केला तर त्यांच्या डाव्या बाजूला पॅरालिसिस झाला, पण उजव्या बाजूमध्ये त्यांच्या मेंदूमध्ये रक्ताची गाठ झाली आणि त्यामुळे त्यांना पॅरालिसिस झाला होता. तर साईनाथ, तुला काय वाटते नेमकं की इथं आल्यानंतर किंवा तुमच्या पेशंटची कशी ट्रीटमेंट झाली?
आम्ही गुरुवारी एक मनस्वी हॉस्पिटलला संपर्क साधला तेव्हा आम्हाला सरांनी इथं बोलवून घेतलं. नंतर आम्ही MRI करायसाठी आम्हाला लगेच नांदेड इथे पाठवलं. तिथून MRI करून आल्यानंतर थोडी तब्येत सकाळच्यापेक्षा सायंकाळी जास्त गळाटल्यासारखी वाटत होती. परंतु रात्री सरांनी उपचार केल्यानंतर सकाळी हात आणि पाय यांची हालचाल बऱ्यापैकी सुधारली. नंतर 2 दिवसानंतर हळूहळू बरीच सुधारणा झाली. आता तो स्वतः त्यांच्या पायावर उभा टाकत आहे, त्यांनी चालतसुद्धा आहे. अशा प्रकारे आम्हाला सरांनी मार्गदर्शन केलं आणि आमचा पेशंट ठणठणीत झाला. त्याबद्दल आम्ही सरांचे अभिनंदन करतो.
आणि खूप छान वाटलं. काका स्वतः सुद्धा ते आज चालून आपल्याला दाखवतील आणि स्वतः लघवीला संडासला जाऊन येतील ते.
बसते तर कुठून जाते?
तर अशा प्रकारे हा आमचा पहिला पेशंट आहे की त्यांनी आमचं खरं मनापासून ऐकलं. बऱ्याच पेशंट आमच्याकडे येतात, पण त्यांना सुलतानपूर, निवघा इथं जायचं असते. पण कुठेही जरी गेलं समजा तर शिक्षण शिक्षण असतो. तर आपण थोडासा कुठंतरी समजा एक एक विश्वास ठेवून जर आपण ट्रीटमेंट घेतली तर त्यांचं पूर्ण ट्रीटमेंट होऊ शकते असं मला वाटते. तर आपणही आम्हाला सेवा करण्याची संधी या हिमायतनगर तालुक्यामध्ये लोकांनी आम्हाला द्यावी. आम्ही आमचे 100% प्रयत्न तुमचा पेशंट चांगला होण्यासाठी प्रयत्न करू. आज त्यांना आम्ही आतापर्यंत मी भरपूर माझं मेडिसिन झालं, मी मुंबई इथं काम केलं तेव्हा मी रोज 10, 15, 20 पेशंट रोज बघायचे, असे भरपूर पेशंट बघितले. पेशंट बघितल्यानंतर बऱ्याच पेशंटमध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट होते, कोणात होत नाही. आणि हे डिपेंड असते की आपल्या मेंदूमध्ये किती रक्तपुरवठा कमी झाला आणि कुठल्या भागाला रक्तपुरवठा कमी झाला, त्याच्यामुळे हे त्यांची सुधारणा कोणाला 10 दिवस लागतात, कोणाला 15 दिवस लागतात, कोणाला महिना लागतो, कोणाला 6 महिने लागतात, कोणाला वर्षभर लागते. आणि वयामानानुसार जर वय जास्त असेल तर त्याला वर्षभरही लागते, नाही तर तो बाजूत पडूनही राहते. हे अवलंबून असते त्याच्या म्हणजे कुठं रक्ताची गाठ झालेली आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तर हे आपल्याला सहज बघितल्यानंतर वाटते पॅरालिसिस झाला, हात इथं उचलत नाही, डॉक्टर सांगतात मेंदूत कुठं रक्ताची गाठ झाली. हे समजण्याची प्रक्रिया हे आपल्याला आपण अज्ञानी असल्यामुळे आपल्याला कळत नाही, परंतु हीच असते. बऱ्याच वेळा आपण काय करतो की त्याचं काही न बघता झाला पॅरालिसिस झाला झाला डायरेक्ट आपण सुरू करून देतो की त्याला जरा काही नाही डायरेक्ट व्यायामच करायचा, असं काही नसते. पण त्याला पहिले आपण बघितलं पाहिजे निदान काय आहे, कारण या जगात कुठलंही दुःख असेल तर त्याचं कारण आहे, त्या कारणाशिवाय त्याला दुःख होत नाही आणि त्या कारणाचं उत्तरही असते की हे दुःख आपल्याला कमी करायचं. असं आज मी सर्व मुळझराकरांचं खूप त्यांचं मी खूप आभारी आहे की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आज आम्हाला डवरे काकाची सेवा करण्याची संधीही भेटली आणि आम्हाला खूप आनंद वाटतो. त्याच्यानंतर आम्ही जर मुळझरात आलो तर काकाच्या घरी निश्चित आम्ही जाऊ. आणि आता आमचे पहिले काका म्हटले की मुळझऱ्याहून पहिले आम्ही घरीला जाऊ, आमच्या सोयऱ्याला भेटून नंतर मुळझऱ्याला जाऊ. काल हसत हसत म्हटले काही नाही, असं सगळे सोयरे येऊन गेलेत बरं का, भेटून गेले. तर असं तुम्ही टेन्शन घेऊ नका, हां, चांगलं होते तर बिलकुल काळजी करायची नाही. आणि धन्यवाद.